Sindhudurg जिल्ह्यातील सोनुर्ली रोणापाल येथील घनदाट जंगलात एक मूळ अमेरिकन महिला साखळदंडांनी बांधलेल्या अवस्थेत आढळून आली होती. या अमानवीय घटनेची माहिती मिळताच पोलिसांचे पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले होते. त्यानंतर या महिलेला अधिक उपचारासाठी सिंधुदुर्गमधून रत्नागिरी इथं उपचारासाठी हलवण्यात आले होते. उपचारादरम्यान ती महिला प्रथमदर्शी मानसिक रुग्ण असल्याचंही बोललं जात आहे. मात्र आता या प्रकरणात मोठा ट्विस्ट आल्याचं बोललं जात आहे. मानसिक संतुलन बिघडलेल्या अवस्थेत या महिलेनं स्वतःहून हा प्रकार करून समाजासह पोलिसांनी आरोग्य यंत्रणेची झोपच उडवून देण्याचा प्रयत्न केल्याचे एकंदर तपासामधील बाबींवरून पुढे आलंय. मात्र सिंधुदुर्ग पोलिसांनी याबाबत अद्याप काहीच स्पष्ट केलं नसून सदर महिलेवर सध्या रत्नागिरी येथील शासकीय मानसोपचार रुग्णालयात उपचार सुरू आहेत. महिलेने स्वतःच साखळीने बांधल्याचा अंदाज. या संपूर्ण घटनेतील अमेरिकन महिलेला सोनुर्ली रोणापाल जंगलातून ताब्यात घेतल्यानंतर तिनं दिलेल्या एकमेव जबाबात नवऱ्याने आपणास या जंगलात आणून बांधून ठेवल्याचं आणि आपणास उपाशी ठेवून आपला शारीरिक छळ केल्याचं स्पष्ट केलं. या तिच्या प्राथमिक जबाबानुसार पोलिसांनी तिच्या नवऱ्याविरुद्ध गुन्हाही देखील दाखल केला. परंतु आठवड्याभराच्या तपासात त्या महिलेनं दिलेल्या पत्त्यावर तिनं नवरा म्हणून ज्या व्यक्तीचं नाव दिलं त्या व्यक् नावाच्या व्यक्तीचे अस्तित्व कुठेच आढळून आलं नाही. एवढंच नव्हे तर तिने तामिळनाडूच्या आपल्या निवासस्थानाचा जो परमनंट पत्ता दिला होता त्या पत्त्यावर निवासस्थान नसून एक दुकान असल्याचं आढळून आले. मोबाईल व टॅबमध्ये आढळली धक्कादायक माहिती. वरील शक्यतेला पुष्टी देणारी सर्वात धक्कादायक बाब अशी की काही महिन्यांपूर्वी तिच्यावर गोव्यातील बांबोळी येथील इस्पितळात तसेच अन्य काही इस्पितळांमध्ये मानसिक उपचार झाल्याचं देखील उघडकीस आलंय. आणखी एक वैशिष्ट्यपूर्ण बाब म्हणजे सदर महिलेजवळील मोबाईल व टॅबवर आढळलेल्या माहितीनुसार त्या महिलेचा मुंबई आणि गोवा येथील आतापर्यंत जो वावर आढळून आला तिथं ती एकटीच आढळून आली आहे. त्यामुळं ती ज्या स्थितीत जंगलात आढळून आली आणि तिने जो जबाब दिला तो बनाव असल्याची शक्यता अधिक वाटत आहे. वरील सर्व शक्यता वाटत असल्या तरी सिंधुदुर्ग पोलिसांनी मात्र याबाबत ठोस काहीही स्पष्ट केलेलं नाही. या महिलेला आता अधिक उपचाराकरता रत्नागिरी येथील एका शासकीय मनोरुग्णालयात पाठवण्यात आलंय. या ठिकाणी ती महिला ज्यावेळी औषधोपचार घेऊन पूर्ववत मानसिक स्थितीत येईल त्यावेळी यावर स्पष्ट खुलासा होऊ शकतो.